जळगाव येथील जैन उद्योग समूहाच्या वतीने जैन हिल्सवर हायटेक शेतीचा हुंकार या कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दहा डिसेंबरपासून सुरू झालेला हा महोत्सव चौदा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या महोत्सवाला भेट देण्यासाठी जळगावच नव्हे तर राज्यभरातून शेतकरी येत आहेत. या संदर्भात जैन उद्योग समूहाचे सहव्यवस्थापकीय संचालक अजित जैन यांनी ॲग्रोवर्ल्ड सोबत केलेली ही खास बातचीत.
भवरलालजी जैन, जैन इरिगेशनचे संस्थापक अ, यांच्या जयंतीनिमित्त आम्ही हे अ, म्हणजे कृषी महोत्सव, हायटेक शेतीचा नवा हुंकार हा उपक्रम अ, राबवत असतो. या उपक्रमामागे आमची जी भूमिका आहे ती हीच आहे की शेतकऱ्यांपर्यंत हे आधुनिक शेती किंवा हायटेक शेती जी आपण म्हणतो ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी, सामान्य शेतकऱ्याला सुद्धा ती करता यावी. म्हणजे केवळ हे जी अ, हायटेक शेती आहे अ, शिक्षित माणसांसाठी किंवा कंपन्यांसाठी, आमच्यासारख्या कंपन्याच करू शकतात असं नाही, परंतु प्रत्येक सामान्य शेतकरी सुद्धा ते करू शकतो. हा दृष्टिकोन लक्षात ठेवून आम्ही सगळ्या अ, म्हणजे वेगवेगळ्या शेतीसंबंधी ज्या टेक्नॉलॉजीज आहे, ज्या इंटरव्हेन्शन्स आहेत, ज्या सोल्युशन्स आहेत, ते सगळं इथे अ, प्रदर्शित केलेलं आहे आणि त्याच्यामधून त्यांना प्रत्येक विषयाची ही सखोल माहिती दिली जाते, त्यांच्या प्रश्नांची वेगळी उत्तरे दिली जातात. त्याच्यामुळे जे इथं ते बघतील ते त्यांना त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या शेतीमध्ये करता यावं आणि हे अवलंबता यावं या दृष्टिकोनातूनच आम्ही या सगळ्या कृषी महोत्सवाची अ, जी सुरुवात केलेली आहे आणि अ, त्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे.